किर्लोस्कर कंपनीत 165 पिशव्या रक्तसंकलन, माणुसकीचे दर्शन. स्वर्गीय लक्ष्मणराव किर्लोस्कर यांच्या 156व्या जयंतीनिमित्त आणि किर्लोस्कर कंपनीच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून आयोजित रक्तदान शिबिरात एकूण 165 रक्तपिशव्यांचे संकलन करण्यात आले. या उपक्रमात कामगारांपासून ते अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून सामाजिक बांधिलकीचे उदाहरण निर्माण केले. स्वर्गीय लक्ष्मणराव किर्लोस्कर यांच्या 156व्या जयंतीनिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात 156 रक्तदात्यांनी रक्तदान करण्याचं लक्ष्य गाठण्याची संकल्पना होती आणि या संकल्पनेची पूर्तता करताना टीमवर्क आणि सहकार्याच्या जोरावर त्या संख्येपेक्षा अधिक म्हणजेच 165 पिशव्या गोळा करण्यात आल्या. याबद्दल प्लांट हेड श्री चैतन्य शिंदे यांनी आनंद व्यक्त करताना निस्वार्थपणे केलेले रक्तदान हेच खरे पुण्यकर्म आहे, अशी भावना व्यक्त केली. या शिबिराचे आयोजन सुरक्षा विभाग प्रमुख श्री अमोल तोरणे यांनी प्लांट हेड श्री चैतन्य शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली केली होती. त्यांना प्रशांत शिंदे, अतुल भोसले, राजेंद्र बोगम, विकास जोशी, काशीनाथ कोकणे या विभाग प्रमुखांसह युनियन पदाधिकाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. रक्तसंकलनाची प्रक्रिया जनकल्याण रक्तपेढीच्या सहकार्याने पार पडली. यावेळी श्री सतीश इंदाणे, श्री सागर उंडे, डॉक्टर वसंत झेंडे, श्री शरद बळे आणि श्री अमित टकले उपस्थित होते. या उपक्रमात दिलेल्या योगदानाबद्दल जनकल्याण रक्तपेढीच्या वतीने किर्लोस्कर कंपनीचे सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन विशेष गौरव करण्यात आला.